नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण शेळ्या आपल्या शेळ्या मेंढ्या या शेडच्या बाहेर चरण्यासाठी सोडलेल्या आहे. तर आपण याच्यामध्ये आपल्या फार्ममध्ये न्यू मेंबर ॲड झाले, ते बघा पलीकडं. हे आपल्याकडं नवीन आपण आपल्या गावठी मेंढ्या व कर्नाटकच्या दोन मेंढ्या खरेदी केलेल्या आहे. म्हणजे सात मेंढ्या आपण नवीन खरेदी केलेल्या आहे. पहिले आपल्या घरच्या काही आहेत <coughs> दहा पंधरा. आणि आपल्या शेळ्या बघा, आपण मेंढ्या आप शेळ्या सगळ्या चरण्यासाठी आपल्या शेतामध्ये सोडलेलं आहे. कपाशीचं आपलं हे शेत खाली झालेलं आहे, <coughs> त्याच्यामुळं आपण सोडलेत त्यांना. तर या आपण दमादमाने बंदिस्त करणार आहोत. यांना बंदिस्त पूर्ण शंभर टक्के बंदिस्त करणार आहे थोड्या टप्प्याटप्प्याने. आणि यांना क्रॉसिंगसाठी आपण डॉर्पर क्रॉसचा मेल घेतलेला आहे. आपण यांच्यावर डॉर्पर क्रॉस मेलने यांना क्रॉस करणार आहोत. तर आपल्याकडं आता नवी थोड्या दिवसात त्यांचे पण पिल्लं भेटन पाहण्यासाठी डॉर्पर क्रॉसचे. बघा आपल्या शेळ्या कशा पांगलेल्या आहे लांब लांब, मेंढ्या जवळजवळ आहे. या पूर्ण आपण आपल्या जवळच्या व्यक्तीकडूनच खरेदी केलेलं आहे. खाण्यासाठी एकदम शेळ्यांसारखं खात नाही, काही पण येऊ द्या खाली. बघा तुम्ही, ही आपली लोकल शीप आणि ती कर्नाटकची बघा. तिचं नाव बंटूर का काहीतरी नाव असं बघा. शेप बघा कशी आहे तिची. म्हणजे ह्या सगळ्या पहिल्या रुच आहे, पहिल्या वेताच्या, म्हणजे क्रॉस झालेले नाही आणखी. बघा हे दोन, एक ही व्हाईटवाली आणि एक थोडी तांबडी. बघा तिचं कसं स्ट्रक्चर आहे. आपल्या मेंढ्यापेक्षा वेगळं ठ स्ट्रक्चर त्यांचं, शेप त्यांना थोडी थोडी. त्या पण आपण एक दोन खरेदी केलेलं आहे. सगळ्या जेवढ्या सात आहे सगळ्या पहिल्या वेताच्या आहे. काही क्रॉस झाले आहे, काही काही क्रॉस व्हायला बाकी आहे. तू बघा मी शेळ्या किती ठिकाणी पांगल्या आपल्या इकडं, आणि मेंढ्या फक्त तेवढ्याच टप्प्यामध्ये आहे. आणि तीन तिकडं, आणि शेळ्या एक त्या कोपऱ्यात एक ह्या कोपऱ्यात, अशा चारी कोपऱ्यात चार झाल्या. आणि आपण ह्या शेळ्या सेल केलेल्या आहे, तर लवकरच ते आपल्या शेळ्या घेऊन जातील. एक आपण चांगली रक्कम आली, त्या रकमेला आपण शेळ्या विकलेल्या आहे. शेळ्या एकदम जबरदस्त आपल्या आता अंगावरती आता बनलेल्या आहे. शेळ्या पैसे आले म्हणून आपण दिल्या, काही आपण घरी पण ठेवल्या, काही दिल्या. दहा विकल्या त्याच्यातल्या, बाकी घरी.
बाकी घरी ठेवलेलं आहे. पण पूर्ण फुल ब्लड मेलपासून क्रॉस झाले आहे. पिल्लं झाले त्यांच्या खाली, पाच पिल्लं झाले, पाच पिल्लं सगळे फर्स्ट सेकंड जनरेशनची पिल्लं. आणि या शेळ्या शेळ्या आपण याच्यासाठी कमी केल्या की आपलं मेंढी जी आहे ती थोड्या जाग्यामध्ये जास्त राहू शकते आणि एक क्रॉसिंगसाठी प्रॉब्लेम येत नाही. म्हणजे शेळीचं एक चौदा महिन्यापेक्षा जास्त वेळ जातो. एक बारा महिन्याला जवळपास शे शेळी बारा महिन्यातून एकदाच जणती. मी धरून चाललं तरी चालतं, बारा महिन्यातून एकच वेळेस शेळी लागते. आणि मेंढ्याचं काही मेंढ्या बारा महिन्यात दोन वेळेस, चौदा महिन्यात दोन वेळेस शंभर टक्के या येतातच. त्याच्यामुळं आपण मेंढ्या खरेदी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि याच्यामध्ये आपण काही मेंढ्या नारी सुवर्णाने क्रॉस करणार आहोत. प्युअर नारी सुवर्ण पण आहे तिकडं, त्या तिकडे त्या कोपऱ्यात चरत आहे. आणि यांना एक आता नारी सुवर्णाचं मेल आणि एक डॉर्परचं मेल, या दोन्ही मेलनी क्रॉस करणार आहोत, डॉर्परनी पण आणि नारी सुवर्णानी पण. ही बघा कर्नाटकी, या दोन्ही एक दोघं एकमेकीला सोडतच नाही. आणि ही एक गाभण आहे, एक मला तर वाटतं पंधरा वीस दिवसात पिल्लं द्यायला पाहिजे तिनं, महिनाभर घेईल साधारणपणे. पण मग एकदम अशा कळपानीच चालतात. बाकीच्या बागा तिकडे गेल्या, काही इकडं कळपा कळपानीच मेंढ्या चारतात त्याच्यामुळं. आणि काही छोटे पिल्लं आपल्या घरी पण आहे, एक दहा कोकरे आपल्या घरी आहे, आपण ती खरेदी केली होती. तर तुम्हाला असेच नवीन व्यवसाय करण्यासाठी मार्गदर्शन मिळत राहील. बघा खाली कैरी पडलेली, ती कैरी उकरून तिने कैरी बाहेर काढली आणि ती कैरी खाती. शेळीने तेवढी खाल्ली नसती, खाली पडेल. बघा तिकडं तूवर चालू आहे तोडणं, तिकडे तुरीकडेच पळत आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.